हाय बहीण भावांनो, दुपारच्यासाठी भाकरी नाही पुरल्या म्हणून पोंगे तळा लागलो आम्ही थोडेसे.
पोंगे नको ना बाई.
बरसातीचे बहीण भावांनो, ऊन नाही, बरसातीचे पा कसे बारीक बारीक पोंगे झाले एकदम लगे.
का धुवा घातले?
आता टाकणार आहे मी सुगडी शाळेतली, माझ्या बहिणीने दिली लाईन्या.
बाबा. इथं उंबराचं झाड लावलं. इथं आता पाण्याचं नागिनीचं इथं इथं नाही कागदाच्या लावलं.
सुगडी टाकली, याच्यातनी तेल टाकेले, तेलात आता भाजून घ्यायचं.
पलीकडे उंबराचं.
आता रव्यातनी तेल टाकायचं ते सुगडीतनी आणि तेलानं भाजून घ्यायचा खमंग लगे मस्त. हे पहा, आता गुळाचं पाणी ठेवते मी सुगडीमध्ये टाकायले. हे गुळाचा खडा टाकला, याच्यात आता पाणी टाकायचं.
बोले बोले.
काय द्यायचं मला दे ना अशी. आ आ सुगडी झाली भाजून. आता इकडं पाक तयार केलेला आहे. आता याच्यामध्ये पाक टाकायचा. झाला शिरा तयार सुगडीचा. या मग खायले बहीण भावांनो, चांगलं झालं मस्त गोड. आणि पोंगे पण खायले या.